नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त खास असे लाडू बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी हा आंब्याचा पल्प घेतलेला आहे, तो मी घरीच बनवलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही या प्रकारे. आणि एक नारळ फोडून घेतलेला आहे व त्याची काळी जी साल असते, कडक साल असते, ती सर्व का काढून घेतलेली आहे चाकूच्या साहाय्याने व असे काप करून घेतले आहे. सुरुवातीला हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहे. एका पॅनमध्ये हा नारळाचा आपल्याला चव टाकून घ्यायचा आहे व सुक्का करून घ्यायचा आहे. तो एकदम कोरडं असं करून घ्यायचं आहे. हे कोरडं होईपर्यंत आपण आंब्याचे जो पल्प आहे तो एकदा मिक्सरमधून काढून घेऊया. गॅस हा बारीक करायचा आहे. त्यामध्ये मी तीन चमचे साखर घालणार आहे आणि थोडीशी विलायची घालणार आहे. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे थोडंसं कोरडं झालेलं आहे आता. आता यामध्ये आपल्याला हा पल्प टाकून घ्यायचा आहे आणि सारखा असं एकजीव करून घ्यायचा आहे. गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आता यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे. तर ती मी एक छोटंसं पॅकेट आहे पंधरा ग्रॅमचं, तर तेवढी मिल्क पावडर टाकणार आहे. म्हणजे लाडूचा फ्लेवर हा छान असा मिल्की येतो. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. थोडासा गॅस मी आता फुल करणार आहे. हे पहा, आता हे सर्व असं गोळा व्हायला लागलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. असं गोळा व्हायला आलं की आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावर लाडू बनवायचे आहेत.
ज्या वेळेस याचा आपोआप असा हलवत हलवत जर गोळा तयार झाला त्यावेळेस आपण तो गॅस बंद करायचा आहे. हे पहा, मी हलवत आहे पण तो आपोआप हा गोळा तयार होताना आपल्याला दिसत आहे, त्याच्यामुळे हा गॅस मी आता बंद करणार आहे. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. एकदम थंड झालेलं आहे. आता आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम अजिबात हाताला चिकटत नाही आहे. तर या प्रकारे आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. एकदम छान होतात हे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर लाडू बनवून झाल्यानंतर आपल्याला हा नारळाचा सुक्या नारळाचा किस आहे. हे पहा, हा मी घरीच बनवलेला आहे. तर यामध्ये हा लाडू आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे. आणि परत हाताने असा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, खूप छान असे लाडू होतात. या प्रकारे मी सर्व हे लाडू बनवून घेणार आहे. हे जे लाडू आहे ते सात ते आठ दिवस टिकतात, फक्त जास्त टिकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की एकदा या प्रकारे लाडू तुम्ही बनवू बनवून पहा. हे छान असे नारळाची नारळाचे आणि आंब्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे पहा, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. एकदा नक्की ट्राय करा.